नमस्कार. आज आपण बोलणार आहोत भारताच्या जीवनरेषेबद्दल, आपल्या सिंचन प्रणालीबद्दल. हो, अगदी बरोबर. आपल्या शेतीपासून ते आपल्या ताटात येणाऱ्या अन्नापर्यंत या एका प्रणालीचा खूप मोठा वाटा आहे. चला मग समजून घेऊया की हे सगळं नेमकं कसं चालतं. म्हणजे बघा, पाणी ही फक्त आपली तहान भागवणारी गोष्ट नाहीये, ती एक प्रचंड मोठी राष्ट्रीय संपत्ती आहे. आपले उद्योगधंदे असोत, वीज निर्मिती असो किंवा अगदी आपलं रोजचं आयुष्य, सगळं काही पाण्यावरच तर चालतं. आणि म्हणूनच या पाण्याचा योग्य वापर करणं, त्याचं व्यवस्थापन करणं हे देशाच्या प्रगतीसाठी खूप खूप महत्त्वाचं ठरतं.
पण इथेच एक मोठं आव्हान आपल्यासमोर उभं आहे. आपल्या देशाची लोकसंख्या तर बघा कशी वाढत चालली आहे आणि साहजिकच पाण्याची मागणीही तितकीच वाढतीये. मग एवढ्या मोठ्या लोकसंख्येला पाणी पुरवायचं कसं? या वाढत्या मागणीला आपण तोंड देणार तरी कसं? आणि याच प्रश्नाचं उत्तर कुठेतरी आपल्या सिंचन प्रणालीमध्ये दडलेलं आहे.
भारतात खरी अडचण पाण्याची उपलब्धता नाही, तर ती मिळण्याच्या वेळेची आहे. म्हणजे बघा, आपला पाऊस कसा आहे, एकदम अनिश्चित. कधीतरी येतो, कधी नाही. काही ठिकाणी इतका पडतो की पूर येतो, तर काही ठिकाणी दुष्काळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो फक्त काही महिनेच पडतो. मग वर्षभर शेती करायची कशी? म्हणूनच पाण्याचं नियोजन करणं हे अत्यावश्यक होऊन बसतं.
आणि याच गरजेतून जन्म झाला सिंचनाचा. सिंचन म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर निसर्गावर म्हणजे पावसावर अवलंबून न राहता मानवाने स्वतः तयार केलेल्या पद्धतींनी शेतीला पाणी पुरवणं. आणि खरं सांगायचं तर ही एक अशी जबरदस्त संकल्पना आहे जिने भारतीय शेतीचा चेहरामोहराच बदलून टाकला.
तर आपल्या भारतात सिंचनाचे प्रामुख्याने तीन प्रकार वापरले जातात. एक म्हणजे विहीर सिंचन, दुसरं कालवा सिंचन आणि तिसरं तलाव सिंचन. आज आपण या तिन्ही प्रकारांबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या प्रकारापासून, विहीर सिंचन. विचार करा, जिथे पाऊस कमी पडतो, जिथे जवळ नद्या नाहीत, तिथे शेती कशी होणार? तर तिथे भूगर्भातलं पाणी म्हणजे जमिनीखालचं पाणी वापरून शेती केली जाते. आणि हीच पद्धत भारताच्या अनेक भागांमध्ये शेतीचा कणा मानली जाते.
आणि जर आपण आकडेवारी पाहिली तर एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट समोर येते. आपल्या देशात जेवढं काही सिंचन होतं त्यातला तब्बल तेहतीस पॉईंट सात टक्के वाटा हा फक्त विहिरींचा आहे. आणि त्यातही गंमत म्हणजे या विहिरींपैकी जवळजवळ साठ टक्के वाटा हा आधुनिक कूपनलिका म्हणजेच आपल्या ट्यूबवेल्सचा आहे. यावरूनच या पद्धतीचं महत्त्व आपल्या लक्षात येतं.
तर या विहिरींचे मुख्यत्वे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे आपल्या नेहमीच्या उघड्या विहिरी. ह्या पारंपरिक पद्धतीच्या आहेत, ज्या जमिनीच्या वरच्या थरातलं पाणी वापरतात. आणि दुसऱ्या बाजूला आहेत कूपनलिका म्हणजेच ट्यूबवेल्स. ह्या खूप खोलवर खोदल्या जातात आणि भूगर्भातला पाण्याचा प्रचंड मोठा साठा थेट सिंचनासाठी उपलब्ध करून देतात.
बरं, आता विहिरींबद्दल तर आपण पाहिलं. आता वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या प्रकाराकडे आणि तो आहे कालवा सिंचन. विहिरींनंतर भारतातला हा दुसरा सगळ्यात महत्त्वाचा सिंचन प्रकार आहे. हे एक प्रकारे नद्यांचं पाणी थेट शेतांपर्यंत पोहोचवणारं विस्तृत जाळं आहे, जसं आपल्या शरीरात रक्तवाहिन्यांचं जाळं असतं. आणि या प्रणालीची व्याप्ती किती मोठी आहे हे फक्त एका आकड्यावरून स्पष्ट होईल. भारतात सुमारे साडेसोळा दशलक्ष हेक्टर जमीन कालव्यांद्वारे सिंचनाखाली येते. विचार करा, हे किती प्रचंड मोठं क्षेत्र आहे जे पूर्णपणे या कालव्यांवर अवलंबून आहे. इथे एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. कालवेसुद्धा दोन प्रकारचे असतात. एक आहेत पुराचे कालवे, जे नावाप्रमाणेच फक्त नदीला पूर येतो तेव्हाच पाणी देतात, म्हणजे ते तितकेसे भरोशाचे नसतात. पण याउलट जे बारामाही कालवे असतात ते नद्यांवर मोठमोठी धरणं बांधून काढलेली असतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना वर्षभर पाण्याची खात्री मिळते.
आणि आता वळूया आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या प्रकाराकडे, तलाव सिंचन. ही सिंचनाची एक खूप म्हणजे खूप प्राचीन पद्धत आहे. यात काय केलं जातं तर लहान नद्या किंवा ओढ्यांवर मातीचे बंधारे घालून पावसाचं पाणी अडवलं जातं, साठवलं जातं आणि मग गरजेनुसार तेच पाणी शेतीसाठी वापरलं जातं. किती सोपी आणि प्रभावी पद्धत आहे, नाही का?
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही पद्धत आजही दक्षिण भारतातल्या अनेक राज्यांमध्ये म्हणजे आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक यांसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वापरली जाते. यावरून एक गोष्ट नक्कीच सिद्ध होते की आपलं पारंपरिक ज्ञान आजही किती मौल्यवान आणि उपयुक्त आहे.
ठीक आहे, आतापर्यंत आपण भारतातल्या सिंचन पद्धती पाहिल्या. विहिरी, कालवे, तलाव सगळं बघितलं. पण या सगळ्याचा परिणाम काय? या सगळ्या प्रयत्नांमुळे जागतिक स्तरावर आपलं स्थान नेमकं काय आहे? सिंचनाच्या बाबतीत भारत जगात कुठे उभा आहे?
काही अंदाज आहे? जरा एक क्षण थांबा आणि विचार करा, कारण जे उत्तर आहे ते कदाचित तुम्हाला आश्चर्यचकित करेल. उत्तर आहे भारत. हो, हे अगदी खरं आहे. भारत हा जगातला सर्वात मोठं सिंचन क्षेत्र असलेला देश आहे. म्हणजे आपल्या देशात जेवढ्या प्रचंड मोठ्या भूभागावर कृत्रिमरित्या पाणीपुरवठा करून शेती केली जाते, तेवढी जगात इतर कुठल्याही देशात केली जात नाही. इथे तुम्ही बघू शकता, या बाबतीत भारत जगात पहिल्या क्रमांकावर आहे आणि आपल्यानंतर दुसरा क्रमांक लागतो चीनचा. ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी एक खूप मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे.
आणि हे एक वाक्य आहे जे या संपूर्ण विषयाचं सार सांगतं. शेती व्यवसायाच्या इतिहासातील पाणी पुरवठा करणे हा महत्त्वाचा भाग आहे. खरं तर शेतीचा इतिहास हा पाणी पुरवठ्याच्या संघर्षाचा आणि यशाचाच इतिहास आहे आणि भारताने या इतिहासात आपलं एक महत्त्वाचं स्थान निर्माण केलं आहे.
पण गोष्ट इथेच संपत नाही. आज आपण जगात पहिल्या क्रमांकावर आहोत हे खरंय, पण आता पुढे काय? एकीकडे हवामान बदलतंय, दुसरीकडे लोकसंख्या वाढतीये. या परिस्थितीत आपल्या ह्या प्राचीन आणि आधुनिक सिंचन पद्धती भविष्यातली आव्हाने पेलू शकतील का? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांच्या भविष्याशी जोडलेला आहे आणि ज्यावर आपण सगळ्यांनीच विचार करण्याची गरज आहे.